श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गुंतलेले मन. सिया आरशासमोर उभी होती. तिने स्वतःकडे पाहिलं आणि हलकंसं हसली. नुकतंच तिचं लग्न झालं होतं आणि ती आता सिया रोहन देशमुख होती. पण या नावासोबत तिच्या मनात असंख्य प्रश्न गोंगावत होते. एक अनोळखी माणूस तिच्या आयुष्याचा जोडीदार झाला होता. रोहन शांत, गूढ आणि थोडासा अलिप्त स्वभावाचा होता. लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याने स्पष्ट सांगितलं होतं, "सिया, मला वेळ लागेल. मी तुझ्याशी खोटं बोलणार नाही. तू माझ्यासाठी अनोळखी आहेस आणि मी तुझ्यासाठी. आपण हळूहळू समजून घेऊ." त्याच्या त्या सरळसोट बोलण्यामुळे सियाला गोंधळल्यासारखं झालं होतं. तिच्या मनात लग्नाबद्दल असलेल्या कल्पना वेगळ्या होत्या. लग्न म्हणजे प्रेम, नाजूक भावनांचं नातं. पण इथे तर सगळं वेगळंच होतं. पहिले काही दिवस रोहन फक्त औपचारिक बोलायचा. "सिया, आज मी उशिरा येईन. तुला काही हवंय का? जेवण छान झालंय, धन्यवाद." बस, यापेक्षा जास्त तो कधीच बोलत नव्हता. सियाने कित्येकदा प्रयत्न केले संवाद वाढवण्याचे, पण तो कायम मर्यादित शब्दांत उत्तर द्यायचा. एका संध्याकाळी तिने त्याला विचारलं, "रोहन, तुला मला काही विचारायचं नाही का? माझ्या आवडीनिवडी, स्वभाव, काहीच?" तो गोंधळला, पण शांत स्वरात म्हणाला, "माफ कर, पण मी ओढूनताणून संवाद करणारा माणूस नाही. तुला वेळ द्यायला हवा." सियाच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली. हा माणूस असा का आहे? काही लपवत आहे का? की खरंच एवढा अलिप्त आहे? एक दिवस सकाळी सिया स्वयंपाकघरात चहा करत असताना अचानक तिला चक्कर आली आणि ती खाली कोसळली. शुद्धीवर आल्यावर तिनं पाहिलं, ती बेडवर होती आणि रोहन तिच्या बाजूला बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. "सिया, तुला मी किती वेळा सांगितलं होतं की वेळेवर खा, शरीराची काळजी घेतली पाहिजे." ती त्याच्या आवाजातील काळजी ऐकून स्तब्ध झाली. तू माझ्यासाठी इतकी काळजी का करतोयस?" तो क्षणभर काहीच बोलला नाही. मग हळूच म्हणाला, "काळजी करणं आणि प्रेम करणं वेगळं नसतं सिया. कदाचित मी शब्दांनी व्यक्त करू शकत नसेन, पण माझ्या कृतीमध्ये शोधायचा प्रयत्न कर." त्याच्या त्या एका वाक्याने सियाच्या मनात काहीतरी हललं. तिला वाटलं, कदाचित तो तिला हळूहळू ओळखत आहे, जसा ती त्याला ओळखण्याचा प्रयत्न करत होती. त्या रात्री सिया पुस्तक वाचत बसली होती. तिला झोप येत नव्हती. रोहनलाही उशीर झाला होता. अचानक दरवाजा उघडला आणि तो आत आला. त्याच्या हातात एक पुस्तक होतं. "हे तुझ्यासाठी." सियाने पुस्तक घेतलं. तिचं आवडतं पुस्तक होतं ते, लव्ह अँड डेस्टिनी. "तुला हे पुस्तक आवडतं ना? मी मागच्या आठवड्यातच सहजच लक्ष दिलं होतं. कधी वाचन करत असशील तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर वेगळीच चमक असते."
सियाच्या मनात हळूच आनंदाचं तरंग उठलं. हा माणूस खरंच तिच्या लहानशा सवयींवर लक्ष ठेवत होता. एका संध्याकाळी ती गॅलरीत उभी होती. बाहेर पाऊस पडत होता. सिया तिथे बसली आणि डोळे मिटून पावसाचा आनंद घेत होती. तिला वाटलं रोहन आत असेल. पण काही मिनिटांनी तिने डोळे उघडले तेव्हा त्याला पाहून थक्क झाली. तो तिच्या बाजूला बसला होता. तिच्या हातात एक गरम चहाचा कप देत तो म्हणाला, "मी कधी विचार केला नव्हता की मी कोणासाठी स्वतःहून चहा करीन. पण तुझ्या या लहानसहान आनंदासाठी काहीही करायला हरकत नाही." त्या क्षणी सियाला जाणवलं, ती हळूहळू त्याच्या प्रेमात पडतेय. हा माणूस वेगळा आहे, पण त्याचं प्रेमही वेगळंच आहे. शब्दापेक्षा कृतीमध्ये अधिक बोलणार. त्यांच्या नात्याचा हा नवीन प्रवास सुरू झाला होता. पण त्यांना ठाऊक नव्हतं की पुढे एक गुपित त्यांच्या नात्याची परीक्षा घेणार होतं. सिया हळूहळू रोहनच्या लहान लहान कृतींमधून त्याचं प्रेम समजून घेऊ लागली होती. तो जरी कमी बोलत असला तरी त्याच्या वागण्यातून तिची काळजी स्पष्ट दिसायची. एका सकाळी ती तयार होत होती. टेबलवर पाहिलं तर तिच्या ड्रेसच्या रंगाशी मॅच होणारे छोटे कानातले टॉप्स तिच्यासमोर होते. ती गोंधळून रोहनकडे पाहू लागली. "हे तुला आवडतील म्हणून घेतले. तुझ्या कपाटातल्या कपड्यांचे रंग लक्षात ठेवले होते," रोहन सहज म्हणाला. सियाला काहीच बोलता आलं नाही. हा माणूस तिच्या आवडीनिवडी जाणून घेत होता, तिला न कळू देता. तिच्या मनाजोगत्या गोष्टी करत होत्या. त्या रात्री सिया रात्री उशिरापर्यंत वाचत बसली होती. अचानक तिला आठवलं की ती किचनमधल्या गॅसचा बर्नर बंद केला की नाही हे पाहायला गेलीच नव्हती. तिने पटकन किचनमध्ये धाव घेतली. पण नशिबाने गॅस आधीच बंद होता. ती हसली. "मी विसरते कधीकधी, म्हणून मी लक्षात ठेवतो," रोहन म्हणाला, तिच्या हातात एक ग्लास दूध देत. "उशिरा झोपताना हे प्यायचं. तुला झोप नीट लागेल." सियाच्या हृदयात काहीतरी हललं. रोहन तिच्यावर हळूहळू प्रेमाने जडावत होता, पण त्याला ते शब्दांत व्यक्त करायचं नव्हतं. एकदा संध्याकाळी दोघं फिरायला बाहेर गेले. थंड वाऱ्याचा स्पर्श होत असताना सिया एका सुंदर फुलाच्या दुकानाजवळ थांबली. तिला जाई-जुईच्या माळा खूप आवडायच्या. रोहनने तिच्या चेहऱ्यावरचं कौतुक पाहिलं, पण काहीही न बोलता पुढे चालू लागला. सियाला वाटलं, कदाचित त्याला या गोष्टी महत्त्वाच्या वाटत नसतील. त्या रात्री ती खोलीत आली तेव्हा तिच्या उशाखाली एक छोटीशी जाईच्या फुलाची माळ होती. तिच्या डोळ्यांत चमक आली. "तू हे केव्हा आणलं?" ती विचारताच रोहन थोडासा गोंधळला. "तुला आवडतं ना, म्हणून घेतलं," तो संकोचून म्हणाला. सियाच्या चेहऱ्यावर एक गोडसं हास्य उमटलं. तो शब्दांनी प्रेम व्यक्त करत नसला तरी त्याच्या कृती स्पष्टपणे बोलत होत्या. एका संध्याकाळी रोहन लॅपटॉपवर काहीतरी पाहत बसला होता.
सियाला त्यात एक जुना फोटो दिसला. त्यात रोहन एका अनोळखी मुलीसोबत उभा होता. ती मुलगी अतिशय सुंदर होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. सियाला थोडं विचित्र वाटलं. तिनं सहज विचारलं, "ही कोण आहे?" रोहन क्षणभर थांबला. मग तो पटकन स्क्रीन बंद करून म्हणाला, "कोण नाही, काही नाही. फक्त एक जुना फोटो." सियाच्या मनात एक शंकेची पाल चुकचुकली. त्या रात्री सियाला नीट झोप लागली नाही. रोहन खरंच काही लपवतोय का? की तिने जास्त विचार करायला नको? तिच्या मनात हजारो प्रश्न गोंगावत होते. ती हळूहळू रोहनच्या प्रेमात पडत होती. पण जर त्याच्या मनात अजून कोणीतरी दुसरं असेल तर? ही अस्वस्थता पुढे एक मोठं वादळ घेऊन येणार होती. सियाला रात्री झोप येत नव्हती, म्हणून सहजच उठून पाणी प्यायला गेली. परत येताना तिने पाहिलं की रोहनच्या लॅपटॉपचा स्क्रीन चालू होता. कुतूहलाने तिने जवळ जाऊन पाहिलं आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली. स्क्रीनवर एका सुंदर मुलीचा फोटो होता. तीच ती मुलगी, जिचा फोटो तिने काही वेळापूर्वी पाहिला होता. तिच्या बाजूला रोहन होता. सियाच्या मनात शंकेचा भुंगा फिरू लागला. कोण आहे ही मुलगी? रोहनच्या आयुष्यात तिचं काय स्थान आहे? आणि तो हे सगळं लपवत का आहे? सकाळी सिया रोहनसमोर गप्प होती. तिच्या डोक्यात हजारो प्रश्न होते, पण तिने काही विचारायचं ठरवलं नाही. रोहन मात्र रोजसारखाच होता. नाश्ता करताना त्याने सहज विचारलं, "आज तुझा दिवस कसा आहे?" ती त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली, "तुझा भूतकाळ अजून तुला सोडत नाही का?" रोहनच्या चेहऱ्यावर काही क्षणासाठी एक वेगळाच भाव उमटला, पण तो पटकन सावरला. "सिया, प्रत्येक माणसाचा एक भूतकाळ असतो. त्याचा अर्थ असा नाही की तो वर्तमानावर प्रभाव टाकतो. पण तो भूतकाळ जर अजूनही तुझ्या मनात असेल तर?" ती ठामपणे म्हणाली. रोहन काहीच बोलला नाही. त्याने कटाक्ष टाकून नाश्ता संपवला आणि ऑफिसला निघून गेला. त्या दिवशी सिया घर आवरत असताना तिला एक लहानसं कपाट उघडलेलं दिसलं. आत एक जुनं पाकीट होतं. आत पाहताच तिला एक लहानशी चिठ्ठी आणि फोटो दिसला. चिठ्ठीत लिहिलं होतं, "मी कायम तुझ्या हृदयात असेन. प्रेम कधीच मरत नाही." खाली नाव होतं, अनया. सियाच्या हृदयात काहीतरी दुखऱ्या ठिणग्या पडल्या. ही अनया कोण होती? आणि जर प्रेम कधीच मरत नाही, तर आज तिच्या आणि रोहनच्या नात्याला काय म्हणायचं? त्या रात्री सियाने ठरवलं. तिला सत्य जाणून घ्यायचं होतं. "रोहन, मला काही विचारायचं आहे." "हं, बोल ना." "अनया कोण आहे?" रोहन क्षणभर स्तब्ध झाला. त्याच्या हातातील चमचा अर्धवट थांबला.
तू कुठे ऐकलं हे नाव? तुझ्या कपाटात सापडलं, सियाने सरळ उत्तर दिलं. रोहनने सखोल श्वास घेतला. अनया माझं पहिलं प्रेम होतं, पण ती आता इथे नाही. सियाच्या मनात धडधड वाढली. म्हणजे? ती काही वर्षांपूर्वी एका अपघातात गेली. सिया गोंधळली. तिला वाटलं की रोहन अजूनही अनयाला विसरू शकला नाही. त्याच्या मनात अजूनही तिची जागा होती. मग माझं काय? ती स्वतःही नकळता बोलून गेली. रोहनने तिच्या डोळ्यांत पाहिलं. सिया, तुझ्याबद्दल मला काय वाटतं हे मी शब्दांत सांगू शकत नाही. पण मी माझ्या भूतकाळाला पूर्णपणे मागे टाकू शकलो असं नाही. मला थोडा वेळ हवा आहे. सियाच्या डोळ्यांत अश्रू आले. ती फक्त एवढंच म्हणाली, मी वाट पाहीन. पण मला तुझ्या मनातलं ठाम उत्तर हवंय, रोहन. सियाला रोहनच्या भूतकाळाचं सत्य कळालं होतं. पण त्याने तिच्या मनात अधिकच गोंधळ निर्माण केला. रोहन अजूनही अनयाच्या आठवणींमध्ये हरवला होता का? की तो खरंच नवीन सुरुवात करू इच्छित होता? त्याच्या वागण्यात काहीच बदल नव्हता, पण सियाच्या मनात मात्र अस्वस्थता होती. तिच्या नकळत ती त्याच्यावर दूर जाण्याचा आरोप करू लागली. एका संध्याकाळी दोघे गॅलरीत बसले होते. थंड वाऱ्यात तिचे केस उडत होते. रोहन तिला काही बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण सियाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. सिया, तुझा माझ्यावर विश्वास आहे का? रोहनने विचारलं. तिने क्षणभर विचार केला आणि मग हळूच म्हणाली, मी विश्वास ठेवू इच्छिते, पण तुझ्या डोळ्यांमध्ये अजूनही भूतकाळाची सावली आहे. त्या रात्री सिया शांत झोपू शकली नाही. तिने ठरवलं, तिला रोहनच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. तिने लॅपटॉप उघडून शोध घेतला. जुन्या फोल्डर्समध्ये तिला अनयाचे आणखी काही फोटो सापडले. काही फोटो रोहनसोबतचे होते, पण काही फोटो तिचे एकटीचेच होते. तिच्या नजरेत एक व्हिडिओ पडला. तिने तो प्ले केला. रोहन, जर कधी काही झालं आणि मी तुझ्या आयुष्यात नसेल, तर तुझ्या प्रेमावर माझा विश्वास आहे. पण एक दिवस तू पुन्हा प्रेम करशील आणि मी तेव्हाही तुझ्या आठवणीत असेन. पण मला वचन दे की तू स्वतःला कधीच एकटा समजणार नाहीस. सियाच्या डोळ्यांत पाणी आलं. अनया स्वतःच रोहनला पुढे जाण्यासाठी सांगत होती, मग तो अजूनही तिच्या आठवणीत अडकून का बसला होता? सकाळी सियाने ठरवलं की रोहनशी स्पष्ट बोलेल. रोहन, तुला अजूनही अनयाला विसरणं कठीण जातंय ना? रोहन तिच्या प्रश्नाने स्तब्ध झाला. सिया, असं नाहीये. ती माझ्या आठवणीत आहे, पण ती माझं वर्तमान नाही. मग तू मला तुझ्या आयुष्यात खरी जागा दिली आहेस का?
तू असं का म्हणतेस? सियाने उशाखाली ठेवलेली चिठ्ठी पुढे केली. ही तू अजूनही ठेवली आहेस. रोहनने चिठ्ठी घेतली आणि हळूच म्हणाला, सिया, तिला विसरणं माझ्यासाठी शक्य नाही. पण तिच्या आठवणीतही राहणं मला नकोय. मी तुला हृदयाने स्वीकारलंय. सियाच्या मनात तडफड वाढली. पण रोहन, तुला अजूनही तुझ्या भूतकाळाची सवय आहे. मला वाटतं मी तुला या सवयीपासून मुक्त करू शकत नाही. रोहन काही बोलणार तोच सिया खोलीतून बाहेर पडली. त्या रात्री रोहनने पहिल्यांदा सियाच्या जाण्याची भीती अनुभवली. त्याने पहिल्यांदा स्वतःला विचारलं, तो खरंच अनयाच्या आठवणीत अडकला होता का? तो सियाला शोधत गेला. तिला हॉलमध्ये सोफ्यावर बसलेलं पाहिलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला. सिया, मला तुला गमवायचं नाहीये. मी तुला माझ्या हृदयात पूर्ण जागा दिलीये. फक्त स्वतःला समजून सांगायला वेळ लागत आहे. सियाने डोळे पुसले. मी तुझ्या भूतकाळाशी स्पर्धा करू शकत नाही रोहन. पण मला तुझ्या भविष्याचा भाग व्हायचंय. रोहन हसला. तू आधीच आहेस सिया. आणि मी आता तुला पूर्णपणे माझं करायचं ठरवलंय. त्या रात्री दोघांनी पहिल्यांदा मोकळेपणाने संवाद केला. रोहनने अनयाच्या आठवणींचा सन्मान करत सियाला त्याच्या आयुष्यात खरी जागा दिली. काही दिवसांनी सियाने पाहिलं की रोहनने त्या जुन्या आठवणी जपून ठेवल्या, पण त्याच्या आयुष्याला पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. रोहनने तिच्यासाठी एक सुंदर सरप्राईज प्लॅन केलं, एका नवीन प्रवासाची सुरुवात. आता त्यांच्या नात्याला खरी सुरुवात मिळाली होती. एका अनोळखी मनामधल्या नात्याने खऱ्या प्रेमात रूपांतर घेतलं होतं. रोहनने ठरवलं की त्याने अनयाच्या आठवणींना सन्मानपूर्वक मनात ठेवून सियाला पूर्णपणे स्वीकारायचं आहे. त्यामुळे त्याने एक नवीन प्रवासाची योजना आखली. सिया, आपण काही दिवस बाहेर फिरायला जाऊया? रोहनने एक दिवशी विचारलं. सियाला आश्चर्य वाटलं. अचानक? हो, मला तुझ्यासोबत काही वेळ घालवायचा आहे. फक्त आपण दोघं. सियाच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. तिने मान हलवली आणि तयारीला लागली. ते दोघं एका छोट्या हिल स्टेशनला पोहोचले. डोंगरावरून वाहणाऱ्या गार वाऱ्याने सियाच्या मनातला गोंधळ थोडा हलका झाला. त्या संध्याकाळी दोघे एका शांत तलावाकाठी बसले होते. रोहन तिचा हात हळूच हातात घेत म्हणाला, सिया, मला कधीच तुला दुखवायचं नव्हतं. पण माझं मनच गोंधळलेलं होतं. आता मात्र मला खात्री आहे, तूच माझं आजचं आणि उद्याचंही भविष्य आहेस. सियाने त्याच्याकडे पाहिलं. मला फक्त इतकंच पाहायचं होतं की मी तुझ्या आठवणींचा भाग आहे का, की फक्त तुझ्या आयुष्यातील एक सावली? रोहनने तिचे डोळे आपल्या हाताने पुसले.
तू माझं जग आहेस, सिया. त्या रात्री रोहनने आपल्या लॅपटॉपमधून अनयाचे काही फोटो एका वेगळ्या फोल्डरमध्ये हलवले. तो त्या आठवणींना विसरत नव्हता, पण त्याने त्या स्वतःच्या आयुष्यावर परिणाम होऊ देणं थांबवलं होतं. त्याने सियाकडे पाहिलं. "मी अनयाला विसरणार नाही, पण मी तुला पूर्णपणे माझं करायचं ठरवलंय. आपण एकत्र पुढे जाऊया." सियाच्या डोळ्यांत समाधान होते. "हो रोहन, आता आपण आपल्या भविष्याचा विचार करूया." दुसऱ्या दिवशी रोहनने एक सुंदर ठिकाणी तिच्यासाठी छोटीशी गिफ्ट घेतली. एक नाजूक हार, ज्यावर लिहिलं होतं, "लव्ह you." सियाने तो घेताना डोळ्यांत चमक आणली. "हे खूप सुंदर आहे रोहन. तुला माहीत आहे का, मी आजपर्यंत तुला कधी थेट I love you म्हटलं नाही." सियाने हलकंच हसत मान हलवली. रोहनने तिच्या डोळ्यांत बघत हळूच म्हटलं, "I love you, Siya." सियाच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. "I love you too, Rohan." दोघेही हसले. आणि त्या दिवसापासून त्यांच्या नात्याने खरं प्रेमाचं नवं रूप घेतलं. त्या ट्रिपनंतर त्यांचं नातं अधिक दृढ झालं. रोहन आता अनयाच्या आठवणीत अडकून नव्हता, तर सियासोबत आयुष्य जगत होता. सियालाही आता खात्री होती की ती रोहनच्या हृदयाचा अविभाज्य भाग झाली आहे. त्या रात्री त्यांनी एकत्र चहा घेत एका नवीन सुरुवातीचं स्वप्न पाहिलं. एका अनोळखी मनामधलं नातं, जे हळूहळू उलगडत गेलं, आता परिपूर्ण झालं होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.